राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त आज रांगोळी स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त 3 दिवसीय विविध उपक्रम साजरा करण्यात आलाय. या मोफत विवाह नोंदणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, आरोग्याची तपासणी करणाऱ्यांना चक्क 2 लाखांचा विमा देण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्याचे वाटप करण्यात आले. सफाई कामगार महिलांना साडी चोळीचेही वाटप करण्यात आले. अनेक ठिकाणी वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुलेमान राजे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी औसा शहरामध्ये या सांस्कृतिक सभागृहामध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्तानं शहरातील महिलांना व मुलींना या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी, प्रोत्साहन मिळण्यासाठी ही भव्य अशी रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. खरंच या ठिकाणी मला आनंद होत आहे आणि या ठिकाणी सुंदर अशा रांगोळी या ठिकाणी महिलांनी, खास करून मुलींनी या ठिकाणी काढलेल्या आहेत. असं टॅलेंट आज या माझ्या औसा तालुक्यामध्ये, माझ्या शहरामध्ये दिसत आहे, त्याचं खास करून या ठिकाणी कौतुक आहे.
भैयानी ज्यावेळेस दप्तर, वह्या आणि थोडं काही घरामध्ये वापरायचं जी स्वयंपाकाच्या वस्तू होत्या, ती भैयानी पार्सल आम्हाला घरापर्यंत वाटप आणलं. आणि ते वाटप आल्यानंतर एवढं माझं मन खुश झालं की मला आता सध्या भाजीला तेल नव्हतं, तर भैयाने ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये आत दिलं. आणि लेकरावाला जर कोडं पडलं मला की वह्या वह्या नव्हत्या, दप्तरं नव्हतं, तर त्याच्यामध्ये पूर्ण साहित्य लेकरावाच्या शिक्षणाचं होतं. तर त्याच्यामध्ये माझं एवढं लहान मुलगी मला खुश झाली की माझं मम्मी भागला, आता तू दिदीसाठी आणि ताईसाठीच घे. आणि आम्ही खरंच घरातले सगळेजण एवढे खुश झालो. स्पीकरमध्ये अलाउन्स आलं की रांगोळी स्पर्धा आहे आणि कोणाला भाग घ्यायचा असेल तर घ्या. त्यावेळेस मला मला असं एवढं आनंद वाटला की मी ह्या ठिकाणी भैयासाठी माझं मनोव्यक्त व्यक्त करू शकते. आणि मी त्या रांगोळीच्या ह्याच्यामधून मी आजच सकाळी ठरवलं की मी भैयासाठी मी रांगोळी बनवणार आहे.
रांगोळी स्पर्धेमध्ये विविध प्रकारच्या रांगोळ्या काढण्यात आल्या, त्यामध्ये मी पण पार्टिसिपेट केले आणि खूप छान वाटतं इथं सहभाग घेऊन.
या रांगोळीतून हा संदेश भेटतो की एक महिला आहे, महिला आपलं स्वतःचं लाईफ सेक्युअर करत करत तिनं पुढचं पाऊल पण उचलत आहे, हा संदेश द्यायचा आहे. प्रथम तर सुलेमान सरांचं मी धन्यवाद मानते.